नमस्कार, मी Doctor Rajendra Pol येथे ग्रहतारे बोलतात निपाणी. बऱ्याच दिवसानंतर आपल्या भेटीला येत आहे. मध्यंतरी एक वर्षाचा गॅप पडला. नवीन एपिसोड अंगणे आले पण ते वेदचक्षूला आले, माझ्या अंगणे चॅनलवरती हे आले नाही. नवीन विषय बरेच आहेत. जे काही मी विषय मांडले हे विषय ज्योतिषशास्त्राला अनुषंगून ज्योतिषाच्या विषयालाच धरून पण जातकाची दिशाभूल न करणारे मांडले. आज यूट्यूबचं ह्या वर्षामध्ये प्रचंड स्तोम माजलेला आहे. जो तो उठतोय तो नाही आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारची माहिती देतोय. मीही माहिती देतोय, पण मी माहिती देतेवेळी ही माहिती परिपूर्ण असेल आणि ज्यो जातकाची दिशाभूल न करणारे असेल याची मी काळजी घेईन. जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपण आज संगत दैवाबद्दल बोलणार आहोत. संगत दैव आठ दैवापैकी आठवं दैव म्हणजे संगत दैव. दैवांबद्दल विचार करताना दैवांचा प्रकार मी माझ्या योग पुन्हा आणि पुन्हा या पुस्तकामध्ये मी मांडला. आठ योग आहेत, दैव आहेत. त्यातली आठ दैव क्रमानं आपण जर मांडली तर एक त्या स्वतःच्या जातकाचं ते दैव होतं. दोन नंबरला त्या जातकाच्या जन्मस्थ वडिलांचं दैव होतं. तीन नंबरला ज्या घराण्यामध्ये तो जन्म घेतो किंवा ज्या घराण्याशी त्याचा संबंध येतो त्या घराण्याचा तो योग होतो. चार नंबरला येते ती आई म्हणजे मातृदैव. पाच नंबरला तिची जमीन, जुमला, घर, दार म्हणजे जमिनी संदर्भात असलेला जो भाग तो भूदैवामध्ये येतो. सहा नंबरला येतं ते पती पत्नी दैव किंवा ज्या व्यक्तीशी त्या जातकाचं सेक्शुअल रिलेशन आहे अशा असं दैव हे सहावं दैव होतं. सातवं दैव संतती दैव आणि आठवं दैव हे संगत दैव. दोन प्रकारचे भोग असतात, एक शारीरिक आणि मानसिक. ह्या आठ दैव आणि दोन भोगाच्या फेऱ्यामध्ये प्रत्येक जातक राहत असतो. दैवामध्ये दैवाचा विचार आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपल्याला त्या दैवामध्ये सगळेच जण येतात. आपण जन्मलग्न कुंडलीमधनं एक स्थानापासून आठ स्थानापर्यंत याचा विचार करतो आणि एक स्थाना आठपर्यंत झाल्यानंतर नवव्या स्थानाला आपण धर्म म्हणतो, दहाव्या स्थानाला आपण कर्म म्हणतो, अकराव्या स्थानाला काम म्हणतो आणि बाराव्या स्थानाला आपण मोक्ष म्हणतो. त्रिकोण वगैरे काही प्रकार नाही आहेत. आज बरेच लोक त्रिकोण आहे त्रिकोण आहे म्हणजे तो धर्म म्हणजे मोक्ष त्रिकोण, काम त्रिकोण, धर्म त्रिकोण वगैरे असे म्हटलं जातं. पण असा त्रिकोणाचा प्रकार होत नाही, कारण प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी त्या पद्धतीनं काम करतोय आणि त्याचा जो येणारा अनुभव आहे हा अनुभवच कधी खूप महत्त्वाचा असतो. त्रिकोणाचा विषय कधी घेऊन मिसगाईड केल्यासारखा होतोय. लाईट कधी त्रिकोणी चाल म्हणजे वाकडी वेडी वाकडी चालत नाही, लाईट ही कधी स्ट्रेट चालते आणि होणारे प्रकार हे देखील तितकेच परिणामकारक असतात. सूर्याचं किरण आपल्यावरती स्ट्रेट येत आहे आणि सूर्याचं ज्या पद्धतीनं किरण येणार आहे त्याच पद्धतीनं त्याचे परिणामही होणार आहेत. पण जर असं असेल तर आपल्याला दैवांच्या प्रकारामध्ये त्रिकोण करून चालणार नाहीत. म्हणजे धर्मा धर्म त्रिकोण, कर्म कर्म त्रिकोण वगैरे असे त्रिकोण करून चालणार नाहीत. मग दैवामध्ये देखील आपल्याला की प्रत्येकाची सेपरेट विभागणी केलेली आहे. जातकाचं जन्म लग्नस्थान म्हणजे त्याचं की नाही स्वतःचं स्थान आहे, त्याच्या त्या लग्नस्थानाप्रमाणे त्याची उंची, स्वभाव बऱ्याच गोष्टी ठरतात. हा इशू एपिसोड झालेला आहे माझा की नाही माझ्या चॅनलवरती जर तुम्ही की केला तर मला हा एपिसोड मला माझा बघायला मिळेल. आता राहिला भाग कुठला, संगत दैवाचा. ज्या पद्धतीनं संगत होते त्या संगत त्याचप्रमाणे आपल्याला त्या संगतीची फळं मिळतात. मग संगत कोणाची की करावी आणि संगत कनी कोणाची करू नये याच्याबद्दल आपल्या धर्मग्रंथामध्ये की बरंच सांगितलेलं आहे. ज्यावेळेला धर्मग्रंथामध्ये सांगितलं, आपण व्यवहारामध्ये बघितलं, व्यवहारामध्ये बघत असतेवेळी सुद्धा त्या व्यवहारामध्ये होणाऱ्या काही गोष्टी असतात, त्या आपल्याला सगळ्याच काही ज्ञात नसतात. एखादी व्यक्ती चांगली असते आहे म्हणून आपण त्याच्याकडे जातो, पण त्याचे ती संगत आपल्याला बऱ्याच वेळेला कुसंगत साबित होते. आपल्याकडे मग म्हण आहे, रूप राजाचं गुण खासदाराचं. मग ठीक आहे, ज्या पद्धतीनं तुम आपण विचार करणे करावा लागलोय, ज्या पद्धतीनं या संगत दैवाचा विचार होणार आहे, हे जे पाच सहा एपिसोड होतील किंवा त्यापेक्षा जास्तही होतील, या एपिसोडमधून मी सांगायचा एक दहा दहा मिनिटाच्या एपिसोडमधून सांगायचा प्रयत्न करेन. तुम्ही कंटिन्यू बघितला तर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल. ज्या पद्धतीनं संगत मिळणार आहे त्या पद्धतीनंच आपल्यामध्ये नाही गुणधर्म नाही मिळतात. आणि संगत ही अशी गोष्ट आहे की त्याचा परिणाम आपल्यावरती होतो. मग आपण जर दुर्जनाची संगत केली तर आपल्यामध्ये दुर् दुर्जना, आपण स्वतः दुर्जन नाही आहे, आपण सज्जन आहे, पण दुर्जनाचे जे काही गुणधर्म आहेत ते आपल्यामध्ये नाही कुठंतरी येतात आणि नाही आले तर ठपका तरी कमी कमीत कमी येतो. आपण एखाद्या दुर्जनाची संगत केली म्हणून ते काही दुर्गुण आपल्यामध्ये म्हणजे येतात असा भाग नाही आहे, पण त्या दुर्गुणाच्या दुर्जनाच्या संगतीमध्ये राहिल्यामुळं आपल्यावर येणारा ठपका मात्र कधी जात नाही. आपण समजा एखाद्या चोराची संगत केली आणि चोराची संगत केल्यानंतर आपण चोरी केलेली नाही आहे तरीसुद्धा आपल्यावर चोरीचा आळ हा येतो. मग आपण चोरी न करता नाही आळ जर आला असेल आणि समजा जर आपल्या पत्रिकेमध्ये चोरीचा आळ येण्याचा जर संभव असेल तर चोरी न करता सुद्धा आपल्याला तुरुंगवास होऊ शकतो. मग या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टीचा आपण कधी कशा पद्धतीने विचार करणे करायचा आहे, जातकाला कोणत्या पद्धतीनं मार्गदर्शन करणे करायचं आहे, ह्या गोष्टीचा आपण खूप खोलवर विचार करणे केला तरच ते जमणार आहे. त्याचा नक्षत्र स्वामी, त्याचा उपनक्षत्र स्वामी, त्याचा उपनक्षत्र स्वामी असं करत राहिलं तर नाही होणार नाही ते. कुंडली रिडिंग हा भाग वेगळा आहे. कोणालाही स्वतःबद्दल वाईट व्हावं असं नाही कोणाचीच इच्छा नाही आहे. ठीक आहे, कोणाची इच्छा नाही आहे ही गोष्ट नाही मलाही मान्य आहे आणि कोण असं इच्छा नाही करतही नाही. अगदी दुर्जनसुद्धा नाही असं म्हणत नाही की माझं वाईट व्हावं. एखादी तो देखील एखादा पाप करतोय त्यावेळी तो पाप करतोय असा भाग नाही आहे, तो त्याच्या नाही हिशोबानं तो तो पुन तो चांगलंच काम करत असतोय, पण कळत न कळत तो नाही त्याच्यातनं ते पाप होत असतंय. ती गणना पुण्य पापामध्ये होते का पुण्यामध्ये होते हा भाग त्याच्या विचारावरती राहतो, पण प्रत्यक्षात मात्र नाही कशा पद्धतीनं तो होणार आहे हा भाग मात्र वेगळीच गोष्ट सांगते. ज्या पद्धतीनं चोराची संगत केल्यानंतर आपल्याला चोरीच्या आळ येतो येईल, अशीच उदाहरणं घेत आपण पुढचा एपिसोड देखील बघू. धन्यवाद, नमस्कार.